नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. मराठवाडा हा IT क्षेत्राच्या दृष्टीनं कायम मागास समजला जातो. मात्र परभणी जिल्ह्यात पहिल्यांदाच आयटीच्या संधी निर्माण होत आहेत. पालकमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांच्या प्रयत्नातून जिल्ह्यात पहिली IT company येत असून जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांच्या मुलांना यामध्ये संधी दिल्या जाणार आहेत. 3 वर्षापूर्वी संगमनेरमध्ये बाप कंपनीची सुरुवात झाली होती, ज्याची चर्चा राज्यभर झाली. रावसाहेब घुगे यांनी अमेरिकेतील नोकरी सोडून खेड्यातील मुलांसाठी काहीतरी केलं पाहिजे या विचारातून या कंपनीची सुरुवात केली होती. आज घडीला त्यांच्याकडे शिकाऊ विद्यार्थी आणि कर्मचारी असे मिळून 600पेक्षा जास्त लोक जोडले गेले आहेत आणि संगमनेरपासून काही अंतरावर असलेल्या पारेगावात त्यांनी भव्य IT company सुरू केली आहे. हीच IT company आता परभणी जिल्ह्यातील सेलूमध्ये येत आहे. परभणी जिल्ह्यात ही कंपनी नेमकं काय करणार आहे, शेतकऱ्यांच्या मुलांना गावातच संधी कशा तयार होतील, संगमनेरच्या कंपनीत काम केलेल्या इंजिनियरच्या आयुष्यात काय बदल झाले आहेत, यावर रावसाहेब घुगे यांची प्रकट मुलाखत घेतली जाणार आहे. पालकमंत्री मेघना बोर्डीकर स्वतः या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. परभणीतील श्री शिवाजी महाविद्यालयात 14 जून रोजी सकाळी 10 वाजता या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. विद्यार्थी आणि पालकांनी मोठ्या प्रमाणात या कार्यक्रमासाठी यावं आणि विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी जागरूक व्हावं असं आवाहन आयोजकांच्या वतीनं करण्यात आलं आहे. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.